योग क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल योगगुरू मनिष देशमुख यांना National Youth Awardees Federation of इंडियातर्फे क्रीडारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रात योगगुरू म्हणून परिचित असणारे मनिष देशमुख यांचं योग क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या नावावर अनेक योगविषयक विक्रमांची नोंद आहे. सध्या ते महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे राज्य सचिव म्हणून कार्यरत आहेत आणि राज्यभर योग प्रसार प्रचारासाठी आपली सेवा देत आहेत. अमरावती शहरासह ग्रामीण भागातही ते सातत्याने योग प्रशिक्षण शिबिरे आयोजित करून लोकांमध्ये आरोग्यविषयी जागृती निर्माण करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरात अनेक ठिकाणी नियमित योग शिबिरे घेतली जातात. विशेष म्हणजे त्यांनी इंडियाज गॉट टॅलेंट सीझन 6 यामध्ये देखील आपला सहभाग नोंदवलाय. हा पुरस्कार आज अमरावतीतील जोशी हॉल येथे झालेल्या डॉक्टर मनीष गवई व विजय गायकवाड यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने त्यांना प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट, माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता, वसू महाराज, सौ सावित्रीबाई राणा आणि पूज्य राजेश साई महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलाय. Bureau report, RCN news.